गेल्या वर्षभरापासून सांगोल्यातील पोलीस आणि महसूल अधिकारी हे राजकीय दबावापोटी एकतर्फी कामकाज करीत असल्याच्या तक्रारी आपल्याकडे येत आहेत. अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने कामे केल्यास थेट खुर्चीत जाऊन जाब विचारला जाईल. जनतेच्या संयमाचा अंत पाहू नये. जर आमचा संयम सुटला तर सोलापूर जिल्ह्यातील जनता काय आहे हे त्यांना कळेल, अशा शब्दात माढा खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी सांगोल्यातील अधिकाऱ्यांना सज्जड दम भरला. सांगोला तालुक्यातील महूद येथे शेकापच्या मेळाव्यासाठी खासदार धैर्यशील मोहिते पाटील आले असता त्यांचे जेसीबीने फुले उधळत जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी शेकापचे नेते आणि सांगोला विधानसभेसाठी इच्छुक असणारे डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांची व खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांची जोरदार मिरवणूक काढण्यात आली. यावेळी काँग्रेसचे माजी आमदार रामहरी रुपनवर यांच्यासह शेकापचे अधिकारी, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेकापने आज महूद येथे केलेल्या शक्ती प्रदर्शनामुळे शिवसेना आमदार शहाजीबापू पाटील यांची डोकेदुखी वाढणार आहे. सांगोला तालुक्यात आमदार शहाजीबापू पाटील यांच्या बाजूने पोलीस आणि महसूल अधिकारी एकतर्फी कामे करत असल्याच्या तक्रारी यावेळी भाषणात शेकाप कार्यकर्त्यांनी सांगताच खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी सांगोल्यातच बापूंच्या प्रेमातील अधिकाऱ्यांना सज्जड दम भरत राजकीय द्वेषाने कामे केल्यास आमचा संयम सुटेल असा इशारा दिला. यावेळी नको झाडी नको डोंगर नको शिमला गुवाहाटी, आमच्या गणपतराव आबांचे सांगोलाच भारी अशा जोरदार घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी महूद परिसर दणाणून सोडला होता. महूद येथे शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने भव्य आयोजित केलेल्या शेतकरी मेळाव्यात महूदकरांनी पारंपरिक वाद्य हलग्या वाजवत वीस जेसीबीतून पुष्पवृष्टी आणि फटाक्यांच्या आतिषबाजीने आपली ताकद दाखवून दिली. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या उपस्थितीत शेकापचे नेते डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी या मेळाव्यात सांगोला विधानसभेसाठी रणशिंग फुंकले आहे.